नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठवडा झाला तरी महायुतीकडून सरकार स्थापन होताना दिसत नाही. दिल्लीतील बैठकांवर बैठका होत आहेत, मात्र दिल्लीतील बैठका आटपून सध्या राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 29 नोव्हेंबर थेट साताऱ्यातील दरेगाव या आपल्या गावी गेले आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर जहीर टीका केली आहे. पुण्यातील फुले वाड्यात उपोषण करणाऱ्या बाबा आढाव यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत आपले उपोषण सोडले आहे. त्याआधी माध्यमाशी संवाद साधताना उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला. एवढं राक्षसी बहुमत असून देखील महाराष्ट्रात आनंद का नाही? बहुमत मिळालं देखील राजभवनात जाण्याऐवजी लोक शेतात पूजा अर्चा करण्यासाठी का जातात, असे प्रश्न उपस्थित करत आहे. अमावस्याला पूजा अर्चा करण्याऐवजी यावर त्यांची मानसिकता दिसून येते, अशी जाहीर टीका उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता केली आहे. आणि उद्धव ठाकरे म्हणाले की जेव्हा आमची महाविकास आघाडी आली होती तेव्हा राज्यपदी राजवट लागली होती, पण आता विधानसभेची मुदत संपलेली असताना देखील राष्ट्रपती राजवट का लागलेली नाही? या सर्व प्रश्नाचं उत्तर कोणाकडे नाही. एवढंच बहुमत मिळाल्यावर सुद्धा लोक राजभवनात जाण्याऐवजी शेतात का जातात? अमावस्याचा मुहूर्त का काढतात? मुख्यमंत्री कोण होणार, मंत्रिमंडळात कोण येणार याबाबत कोणाची तयारी नाही. जागा वाटपालाही वेळ लागतोय, असं उद्धव ठाकरे यांनी म्हणाले. दरम्यान सत्ता स्थापनेच्या धावपळीत राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या साताऱ्यातील आपल्या दरेगावी गेले आहेत. ते गावी गेल्याने अनेक चर्चांना उधाण आलं आहे, तसेच विरोधकही टीका करत आहे. अशातच एकनाथ शिंदेंची तब्येत बिघडल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या दरेगाव येथील बंगल्यावर डॉक्टरांची टीम पोहोचली आहे. एकनाथ शिंदे यांना अचानक 105 एवढा ताप आला आहे, त्यामुळे त्यांना सलाईन लावले जात आहे. प्राकृतिक कारणास्तव एकनाथ शिंदे हे घराबाहेर पडलेले नाही. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.